हा सुखाची हवा लागते, रम्य निसर्ग. शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा आपण शेतावरती. आता कालचा जो काम होता आपला बाकी, कालचा जो काम होता आपला बाकी तो आता पूर्ण करण्यासाठी आलो आहोत. हे बघा, एवढा झालेला आहे. या साईडला आता हे फली वगैरे घेऊन आणलं आहे. बाकी इथे एक तो हा काम आपल्या फ्रीजचा आहे, तो येईल आपल्या कामाला. परत इथं मेंढा आहे, परत ह्या साईडला पण मेंढा आहे. आणि या काट्या घेऊन आलो नवीन, दुसरे अजून टाकायला लागतील आपल्याला. तर असं आजचं काम आहे, सुरुवात आता करूया. तर चला सुरुवातच करूया.
फाडलं नाही, ही पर केलं नाही.
तिकडे नजर सरळ कर.
असा टाका होता पण असा असं.
का असा बसणार ना?
ना बस ना, बस बस ना.
कसं असतं, सेम असतं.
हा, असं असा असलं तरी चालेल.
ओके.
असं दोन तो असं तुझीकडे.
काय
हं?
तसंच बरोबर होतं.
इकडे भिजल नाही एखाद्याला.
कसा काय भिजत.
हे हलत. ही चॉईस आहे लकी झालंय.
कुठली?
ही ही.
हीच जराशी बरोबर आहे. त्या इकडं जरा वर बस.
नाही, तिला सांगते ना मग हिथे बाबा हिथे एक देस तू अशी गेलती अशी एक अशी आपण अशी ह्याची असते ना अशी अडकवतो तशी.
ते आता तू बघ.
नाही, हिथं हिथं म्हणजे तो बरोबर होल. मी काय आणून येते ह्याच्यात.
इथं बस एवढ्या याच्यात.
ती देवकी काकू चालली मग.
जा बस. ही असं.
येईल ती. ती आपण ना इकडे टाका होता आणि ती तिकडे घ्यायची, बारीक होती ती.
काय
शेलबेल नाही केली ही ही ही.
ते बरोबर आहे. तो तर लोट ती जमली नाही लोट.
अजून नियम करा होता. होय का?
तेवढा केलं.
चल घे, हा टाकून घ्यायचा ना? त्याला दोन भाग करायचं का एकच?
बघ आधी दोन असा मध्ये.
दोनून नको.
हा नाही, दोन एवढा काय करायचं मग, आता कापला तुकडा होल मग.
तुकडाच करायचा, पाठी पुढे टाकू.
त्याला तवाच हे तोडा, हे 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 सगळं.
चल आता घे काय आहे तो.
घे घे लवकर.
थांब, थांब, थांब.
टाकलं तू हे.
बरोबर पडलं.
दे. एक तिथं पडलेली एक घे. तिथली खुर्ची आहे ना हवी ती.
कशाला?
खुर्ची हात नाही.
का आता वर जाते ना. तर फायनली मित्रांनो, आपली खोप झालेली आहे शेतावरची. हे बघा, मस्त आराम, हा सुखाची हवा लागते, रम्य निसर्ग. ही रात्रीला राखण्यासाठी आहे. आता इथं महिनाभर राखण असेल, जिथपर्यंत शेत कापत नाही तिथपर्यंत. तर चला आता तिथं आपल्या शिवाच्या इथे जायचं आपल्याला. शिवाच्या इथं पण काम बाकी आहे थोडा, तर तिथे मेंढा वगैरे टाकायचं आहे. तर हा बघा मित्रांनो, आता मेंढा वगैरे इथं वर टाकून झालेला आहे. पहिले पत्रे होते, पत्रे आहेत तसेच ठेवलेले आहेत. हे बघा, तर इथं शिवा बसेल. ह्याच्यावरती अजून चादर वगैरे टाकायची त्याची, घरी आहे ती. आणि त्याच्यावरती अजून तो तसा पुट्टा वगैरे टाकायचा आहे, म्हणजे चांगला बसायला भेटेल त्याला. बाकी इकडे शेत. तर चला आता वाजलेत 11 आणि आपण आलेलो 8ला. चिचण्या काय अजून झाल्याच नाही. 8 वाजता आलो होतो, तर आता 11. आता घरी जाऊया.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.